बातमी Nagpur ची आहे. Nagpur मध्ये अवकाळी पावसाचा शेती पिकाला मोठा फटका बसलेला आहे. एपीएमसी मधील हजारो क्विंटल धान्य सुद्धा भिजलेलं आहे. गहू त्याचबरोबर तुरीची पोती भिजलेली आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
सुरू आहे आणि या ठिकाणी जवळ
तर Nagpur मध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेती पिकाला मोठा फटका बसलेला आहे. तर Nagpur च्या कळमना मार्केट परिसरातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी, पाहुयात.
शेतकऱ्याने पिकवलेला माल जो आहे तो पावसामध्ये ओला झालेला आहे. मी सध्या कळमना या मार्केट परिसरामध्ये आहे. एकंदरीत धान्य मार्केट आहे. या ठिकाणी आत्ताच्या घडीला जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा जवळपास दहा ते बारा हजार पोती माल जो आहे तो ओला होत आहे. मात्र या ठिकाणी अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाची जी आहे ती शेतकऱ्याचा माल आहे त्या मालाची काळजी अजूनपर्यंत एपीएमसी कडून घेतली जात नाही आणि त्यामुळे एकंदरीत ही संपूर्ण परिस्थिती एक्सक्लुझिव्ह दृश्य मी दाखवण्याचा झी चोवीस प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा कशा पद्धतीनं जोरदार असा पाऊस या ठिकाणी कळमना मार्केट या परिसरामध्ये सुरू आहे आणि या ठिकाणी जवळपास हजारो पोती धान्य जे आहे ते भिजलेलं आहे. एकंदरीत या धान्यांमध्ये गहू असेल, तूर असेल, चना असेल, या संपूर्ण शेतकऱ्यांचा माल आहे. यामध्ये काही माल व्यापाऱ्यांचा देखील आहे. मात्र आता पावसाने हा माल ओला झाला आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा मालाला आता कमी दर मिळणार आहे, कारण की अनेक गोष्टीचा सामना या शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. माल ओला झाल्यामुळे वजनात जास्त भरतो असं देखील व्यापाऱ्यांकडून बोललं जातंय. मात्र हे संपूर्ण दृश्य बघा, ज्या ठिकाणी आता पाऊस सुरू आहे, जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून पाऊस Nagpur सह विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पडला आणि त्यामुळे या संपूर्ण शेतकऱ्यांचा माल ओला होत आहे. मात्र एपीएमसीला अजूनपर्यंत जाग आलेली नाही, पुरेशी व्यवस्था एपीएमसी कडे नाही आणि त्यामुळे एकंदरीत ही संपूर्ण परिस्थिती दाखवण्यासाठी zee चोवीस तासची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि हजारो पोती माल जो आहे तो शेतकऱ्यांचा या ठिकाणी ओले ओला झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह मी मिलिंद आंडे, zee चोवीस तास, कळमना मार्केट, Nagpur.